आपलं शिवनेरी कॉलेज आहे ना, इथं शिवछत्रपती कॉलेज, तिथून आपण जेव्हा किल्ल्याकडे जातो त्यांच्या गेटपाशी एक एम एस सी बीचा पोल आहे.
शिवछत्रपती कॉलेज.
तिथं बरेचजण फ्लेक्स बोर्ड लावतात आणि त्याच्यामुळं ते व्ह्यू ब्लॉक होतो आणि तिथं खूप ॲक्सिडेंटचे प्रमाण होतात. खूप हजारो मुलं मुली तिथून येतात जातात. कधी कधी काळे साहेबांचा वाढदिवस असला का आम्हीच तिथं बोर्ड लावतो.
नाही. <laughs>
<laughs> तर तो पोल आहे ना जरा थोडासा शिफ्ट केला पाहिजे, थोडासा कंपाऊंडच्या खेटून घेतला तरी चालेल, की जेणेकरून तिथं अडथळा होणार नाही आणि असं व्ह्यू चांगला होईल.
हो हो चालेल.
तर तेवढं एक शिफ्ट करा, त्याचं एस्टिमेट किती चेक करा, तुमच्या डिपार्टमेंटल लेवलला करा. नसन डिपार्टमेंटल लेवलला पैसे तर मला डी पीसून सांगा, मी तुम्हाला पैसे देतो. पण ते शिवजयंतीपर्यंत होणार नाही, पण एक पुढच्या महिन्याभरात होईल असं करा.
अहो होऊ शकतो, ते फार कार्यकुशल आहे. तुम्ही आमदार साहेब कशाला म्हणतात, ते म्हटले तर बघू आपण.
नाही नाही, आता एक लाईन शिफ्ट करा, ते अख्खी लाईन करायला लागते.
अहो सगळं आता तुम्ही असल्यावर आई असल्यावर काय लगेच होणार.
बरोबर.
मग हो.
मग चला नेक्स्ट घ्या, चला.